नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. एक फेब्रुवारीचे जेवढे पण महत्त्वाचे हायलाइट्स असतील करंट अफेअरचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रोज सकाळी सात वाजता हा व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. डेली करंट अफेअरचा कोर्स पण आहे, तो पण तुम्हाला घ्यायचा आहे. कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रश्न विचारला होता की पांढऱ्या हत्तींचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते आणि बऱ्याच जणांनी आन्सर याचं करेक्ट कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. तर याचं उत्तर काय असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, थायलंड. ओके, थायलंड या देशाला म्हणतो आपण पांढऱ्या हत्तींचा देश आणि थायलंड याची राजधानी तर बँकॉक. लाओसला काय म्हणतो आपण? लाओसला म्हणतो आपण हजार हत्तींचा देश. लक्षात ठेवा, हा पण पॉईंट महत्वाचा आहे. हजार हत्तींचा देश कशाला म्हणतो आपण? लाओसला म्हणतो. चला, एकोणपन्नास रुपयाचं डेली करंट अफेअरची बॅच आपल्या ॲपवरती चालतं, त्यामुळे हे आपलं ॲप्लिकेशन आहे अनुभव स्टडी नावाचं, हे तुम्ही गुगल प्ले स्टोर जाऊन तुम्ही नक्कीच इन्स्टॉल करून ठेवू शकता आणि पी डी एफ वगैरे अवेलेबल असतं त्या ठिकाणी. पी डी एफ आणि व्हिडिओ हे दोन्ही पण अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा हा कोर्स तुम्हाला ठरणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन जो तुमच्या समोर आहे. नुकतेच उत्तर अमेरिका या खंडातील सर्वोच्च शिखर माउंट देनाली याचे नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? तर याचं नवीन नाव आहे आता माउंट मॅकिनले. आणि अमेरिका जो देश आहे या अमेरिका देशाचे सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष नुकतेच बनले तर त्यांचं नाव आहे डोनाल्ड ट्रम्प. नुकतेच महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस ची मानकरी कोण ठरलेली आहे? तर महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस ची विजेते कोण असतील? तर त्यात पुण्याचे येतं भाग्यश्री फंड, पुणे भाग्यश्री फंड. नुकतेच कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याचे घोषित केलेलं आहे? डब्ल्यू एच ओ मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर तो देश आहे अमेरिका, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. नुकतेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी लष्कराच्या टोही क्षमतांना चालना देण्यासाठी प्रगत रणांगण देखरेख प्रणाली एक सिस्टीम लॉन्च केली आहे. त्याचं नाव काय असेल? तर त्याचं नाव आहे संजय. एकूण किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात येणार आहे? तर ते एकूण सात व्यक्ती आहेत आणि टोटल पद्म जे पुरस्कार आहेत त्याची संख्या एकूण किती आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एकूण पद्म पुरस्कार किती व्यक्तींना देण्यात येणार आहे? नुकतेच विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर ते व्यक्ती आहेत मधु मंगेश कर्णिक, मधु मंगेश कर्णिक. नुकत्याच एम सी सी च्या जागतिक सल्लागार मंडळात कोणत्या व्यक्तींची निवड करण्यात आली आहे? तर हे व्यक्ती आहेत I C सीचे अध्यक्ष जय शहा. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समान नागरिक कायदा लागू करणारा भारतातील पहिला राज्य कोणता बनला आहे? डेट महत्वाचा, डेट लक्षात ठेवा, सत्तावीस जानेवारी आणि उत्तराखंड तो राज्य बनलेला आहे. त्याची राजधानी आहे डेहराडून. I C C महिला one day cricketer of the year कोण आहे? दोन हजार चोवीस साठीचं, म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामधील I C C तर्फे वन डे या क्रिकेटमध्ये सर्वात बेस्ट प्लेअर तर ते स्मृती मंधाना, स्मृती मंधाना. हे अशा प्रकारचे आपले प्रश्न होते आणि या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगायचं.
आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, मुंबई शहर, मुंबई उपनगर, जालना आणि वरीलपैकी नाही. ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि डेली जो आपलं बॅच चालते एकोणपन्नास रुपयाची बॅच राहते आणि ह्या एकोणपन्नास रुपयाच्या बॅचमध्ये प्रत्येक प्रश्नाचं अगदी डिटेलमध्ये विश्लेषण आपण करत असतो, रिव्हिजन पण होत असतं आणि इतर जी केचं पण मी त्या ठिकाणी विश्लेषण तुम्हाला सांगत असतो. पी डी एफ पण आहे. असे एकोणपन्नास रुपयाचा कोर्स जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, आपल्या ॲपवर जाऊन घेऊ शकता. आणि आपलं स्पेशल जी केचा पण कोर्स आहे दोनशे दहा रुपयाचा, हा स्पेशल जी केचा पण कोर्स तुम्ही याच ॲपवरती घेऊ शकता. त्याबद्दल त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी जी के तुमचं सर्वच्या सर्व कव्हर होऊन जाईल प्रत्येक एक्झामसाठीचं. सहा महिन्याची व्हॅलिडिटी राहील, म्हणजे सहा महिन्यापर्यंत तुम्ही कितीही वेळा लेक्चर बघू शकता त्या कोर्समधील. चला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलला आणि आपलं इंस्टाग्राम त्याला फॉलो करा. बाकी जो आपलं टेलिग्राम चॅनल आहे Anubhav study N D S S official N D S S नावाचं, ह्याला तुम्ही जॉईन करून ठेवा. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ वगैरे मी अवेलेबल करून देत असतो. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you. Jai Hind.